नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज पहा मित्रांनो, तुम्हाला शब्द पाठ करण्यास अडचण येते. बघा, काही विद्यार्थी असतात किंवा काही म्हणजे ज्यांना इंग्रजी शिकायचे उत्सुक असतात अशी लोक, मी त्यांना विद्यार्थीच म्हणेन. पहा, त्यांना शब्द पाठ करण्यास अडचण येते. का अडचण येते त्याचे तुम्हाला एक म दोन रिझन सांगेन मी. एक म्हणजे तुमचा बुद्ध्यांक आणि दुसरं म्हणजे तुमची अभ्यास करण्याची पद्धत. मी बुद्ध्यांकाविषयी तर काय बोलणार नाही, पण तुम्हाला अभ्यास करण्याची पद्धत सांगेन. बघा, तुम्ही डिक्शनरी पाहिली, डिक्शनरीमध्ये हजारो शब्द आहेत. काय हजारो, थाउजंड्स. ओके, पण आपण तेवढे शब्द पाठ करणार आहेत का? नाही, तेवढे शब्द आपण पाठ करणार पण नाही. हां, पण त्यातनं तुम्हाला बोलण्यासाठी किती महत्वाचे आहेत ते शब्द तुम्ही पाठ करा. जसे की बघा, तुमच्या अवतीभोवती ज्या गोष्टी दिसतात किंवा ज्या थिंग्स आहेत त्यांना तुम्ही इंग्रजीमध्ये कन्वर्ट, म्हणजे त्यांना इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे पहिलं तुम्ही अभ्यास करा, त्याला काय म्हणतात ते. ओके, जसे की हा बघा पेन आहे, याला पेन किंवा तुम्ही मार्कर पण म्हणू शकता. याला शुद्ध मराठीमध्ये काय म्हणणार, लेखणी म्हणणार, बरोबर. असंच तुमच्या बघा अवतीभोवती तुम्ही नजर फिरवली तर तुम्हाला भरपूर शब्द आणि थिंग्स भेटून जातील. पण बोलण्यासाठी तुम्हाला मिनिमम दोनशे, अडीचशे, तीनशे शब्द खूप इनफ आहेत. तेवढ्यामध्ये तुम्ही तुमचं बोलणं किंवा तुमचं मत किंवा तुमचं जे म्हणतात ना की एक इम्प्रेशन तुम्ही क्रिएट करू शकता. ओके, आता शब्द पाठ करण्यास अडचण येते ह्याच्यावर मी बोलेन. बघा, तुम्ही दिवसाला जेवढं तुमचा बुद्ध्यांक आहे तेवढंच तुम्ही शब्द पाठ करा. जसे की बघा, काही जणांना दोन शब्द पाठ होतात, काही जणांना तीन शब्द पाठ होतात, काही जणांना पाच होतात, काही जणांना आठ होतात. मग तेवढ्यांनी तेवढेच करा. ज्यांना दोन होतात त्यांनी दररोजचे दोनच करा, ज्यांना तीन होतात त्यांनी दररोजचे तीनच करा, ज्यांना पाच होतात त्यांनी पाचच करा, ज्यांना आठ होतात पण त्यांना त्यांनी आठच करा. पण आता हे कसं करायचं, तुम्ही सकाळी शब्द पाठ केले तीन, बघा सकाळी पाठ केले, राईट, दोन वेळेस त्यांना लिहा आणि जोरजोरात वाचा. परत दुपारच्या वेळेस दोन वेळेस वाचा, दोन वेळेस लिहा. परत संध्याकाळी तीन वेळेस, सॉरी संध्याकाळी परत दोन वेळेस वाचा आणि लिहा. आता परत दुसऱ्या दिवशी तुम्ही काय करायचं, बघा हा फॉर्म्युला टू एक्स फॉर्म्युला आहे, लक्षात ठेवा. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, हे दोन शब्द आणि दुसऱ्या दिवशीचे दोन शब्द ते आधी पाठ करून घ्या, त्याला परत दोन वेळा वाचा आणि लिहा. परत दुपारच्या वेळेस दोन वेळा लिहा आणि वाचा, परत संध्याकाळी दोन वेळा वाचा आणि लिहा. म्हणजे पहिल्या शब्दापासून ते चौथ्या शब्दापर्यंत असं तुम्ही करत जावा, तुमचे शब्द पाठ पण होतील आणि तुमच्या जिभेवर ते शब्द रुळतील पण. आता ते वाचायचे कसे, जोरात वाचायचे स्पेलिंग सहित. जसे की बघा, मी तुम्हाला वाचून दाखवतो. To be affected by an evil eye, ओके, असं थोडं जोरात वाचलं की तुमच्या कानांना पण इंग्रजी ऐकण्याची सवय होऊन जाईल. दुसरी गोष्ट, लिखाण. लिखाण केलं बघा, मी तुम्हाला लिहा आणि वाचा सांगितले जोरात. लिखाण केलं तर काय होईल की जे तुमचे स्पेलिंग मिस्टेक्स आहेत ते तुमचे निघून जातील, म्हणजे तुम्हाला शब्द पाठ करण्यास काहीच अडचण येणार नाही. पहा, आज मी काही तुम्हाला शब्द देणार आहे तुमच्या रोजच्या वापरातले आणि खूप युजफुल आहेत. जसे की आपण म्हणतो ना की बाळाला दिष्ट लागली आहे की नाही, बाळाच्या हातात दिष्ट काढली म्हणजे दिष्ट काढली आहे की नाही, त्यांना आपण काय म्हणणार, त्यांच्यासाठी शब्द काय आहे? बघा, शब्द तुमच्या अवतीभोवतीच आहेत. जसं की बघा, आय म्हणजे डोळे, एव्हिल म्हणजे दुष्ट, अँड माहिती आहे तुम्हाला आर्टिकल आहे, बाय प्रिपोजिशन आहे, अफेक्टेड म्हणजे चा परिणाम, म्हणजे to be affected by an evil eye म्हणजे काय की दृष्ट लागणे आहे की नाही, दुष्ट सॉरी दृष्ट लागणे, राईट. म्हणजे काय तुम्हाला डोळा लागत नाही, दृष्ट लागते एखाद्याची, त्यावेळेस तुम्हाला काय हे वापरायचं. आता ह्याच्यामध्ये काय, I am affected, तुम्हाला वाक्यरचना सांगतो. I am affected, sorry spelling mistake, I am affected by an evil eye म्हणजे काय, मला दृष्ट लागलेली आहे. ओके, बघा आता इथं ही आलं तर इथं तुमचं टू बीचं रूप पण चेंज होणार, म्हणजे he is affected by an evil eye म्हणजे त्याला दृष्ट लागलेली आहे. आता आपण म्हणतो ना की लहान बाळाची आपल्याला दृष्ट काढायची, म्हणजे दृष्ट काढणे ह्यासाठी शब्द काय बघा, रिमूव्ह म्हणजे काय, काढणे. बघा याचं तुम्हाला तिन्ही फॉर्म सांगतो मी, रिमूव्ह आणि याचं थर्ड सेकंड फॉर्म आहे ईडी, थर्ड फॉर्म पण आहे ईडी, म्हणजेच काय, काढणे. Okay, to remove the effect म्हणजे एखाद्याचा परिणाम काढणे, ऑफ अन एव्हिल I म्हणजेच काय की तुम्हाला काय करायचंय, दृष्ट काढणे, म्हणजेच हे तिथं तुम्हाला वापरायचं काय, ही पूर्ण ओळ म्हणजे काय, त्याचा अर्थ होईल की दृष्ट काढली किंवा काढणे. त्यानंतर पहा out of sight. Out of sight म्हणजे काय, आउट म्हणजे बाहेर, साईट म्हणजे काय, दृष्टीच्या बाहेर, म्हणजेच काय, दृष्टी आड. He went out of sight म्हणजेच तो दृष्टी आड गेला. काय, he went out of sight म्हणजे तो दृष्टीआड गेला. ओके, आता त्याच्यानंतरचा शब्द आहे तुमचा डिसअपियर. बघा आता ह्याच्यामध्ये गंमत बघा कशी मित्रांनो, फक्त तुम्ही अपियर घेतलं, बघा स्पेलिंग लिहितो ए डबल ए हा A double P E R हे पण एक तुमचं वर्ब आहे. अपियर म्हणजे काय? दिसणे. याला तुम्हाला सेकंड आणि थर्ड फॉर्म शेवटी ईडी लावायचं आहे. Appeared, appeared. Okay, आता डिसअपियर म्हणजे काय? नाहीसे होणे. सॉरी, त्याच सांगतो, नाहीसे होणे किंवा दृष्टीआड जाणे, म्हणजे थोडक्यात काय की तुमच्या नजरेस न येणे. ओके, मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे? डिसअपियर. डिसअपियर म्हणजे काय? नाहीसे होणे. अपियर म्हणजे काय? दिसणे. ओके, याचा पण सेकंड फॉर्म, थर्ड फॉर्म काय करायचं तुम्हाला शेवटी ईडी लावायचं. ओके, त्यानंतरचा पहा शब्द, हे सगळे तुम्ही शब्द लिहून घ्या, महत्वाचे आहेत. आणि याला जसं मी सांगितलंय पाठ करायचं टू एक्सचा फॉर्म्युला, त्या टू एक्सच्या फॉर्म्युलाने तुम्ही पाठ करा. बघा, पाठांतर करणं नाही, सुरुवातीला तुम्ही पाठ करा, पण त्याला डेली तुम्ही वाचा, सकाळ दुपार संध्याकाळ. ओके, ते शब्द तुम्हाला नंतर पाठ करायची गरजच पडणार नाही आयुष्यात. त्यानंतरच आहे पहा पॉइंट ऑफ व्ह्यू. बघा इथं आपण काय म्हणलं, नाहीसं होणे, दृष्टी आड, दृष्ट काढणे, दृष्ट लागणे. आता इथं काय पॉइंट ऑफ व्ह्यू म्हणजे दृष्टिकोन. बघा आपण म्हणतो ना की माझा दृष्टिकोन, त्याचा दृष्टिकोन, आहे की नाही? दृष्टिकोन ह्या शब्दासाठी काय हे पॉइंट ऑफ व्ह्यू. नंतर आहे दुसरा फ्रॉम एव्हरी अँगल. काय? फ्रॉम एव्हरी अँगल म्हणजे दृष्टिकोनाने, म्हणजे सॉरी म्हणजे काय म्हणता येईल की फ्रॉम एव्हरी अँगल म्हणलं तर प्रत्येक कोपऱ्याने नाही होणार, राईट? म्हणजे तुमचा दृष्टिकोन. ओके, त्याच्यानंतर आहे from this oblique that point of view. आता पॉइंट ऑफ व्ह्यू म्हणजे काय? फक्त दृष्टिकोन. आता from this point of view असं म्हणलं तर काय, ह्या दृष्टिकोनातून. From that point of view म्हणलं तर काय, त्या दृष्टिकोनातून. ओके, आता बघा आपण म्हणतो ना तुम्हाला ह्या दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे, म्हणजे you should have, बघा तुम्हाला वाक्य सांगतो, you should have thought about this from this point of view. काय तुम्हाला ह्या दृष्टिकोनातून विचार करायला हवा होता किंवा पाहिजे होता. बघा वाक्यरचना तुम्हाला त्यासाठी शुड हॅवचा कन्सेप्ट माहिती असला पाहिजे, त्याचा अर्थ काय होतो हे माहिती असलं पाहिजे. बघा आता इथं फ्रॉम that म्हणजे तुम्ही त्या दृष्टिकोनातून विचार करायला हवा होता असंही म्हणू शकता तुम्ही. ओके, त्यानंतरचं पहा from my point of view. आता इथं गंमत पहा थोडीशी. आता from my point of view म्हणलं तर बघा एक सेकंड, आता from my point of view. आता इथं माय म्हणलं तर बघा हे काय झाले, तुमच्या कर्त्याची षष्टी आहे. बघा from my point of view म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून. आता तिथं जर आपण घेतलं from his point of view, त्याच्या दृष्टिकोनातून. जर इथं घेतलं आपण from them, from them point of view म्हणजे त्यांच्या, sorry there from theirs point of view, from theirs point of view, कारण की तुम्हाला इथं षष्टी वापरायचे म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून. From hers point of view म्हणजे तिच्या दृष्टिकोनातून. From ours point of view म्हणजे आमच्या दृष्टिकोनातून. पहा त्याचे तुम्ही डेरिव्हेटिव्ह पण बनवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला असं म्हणायचं की त्याच्या दृष्टिकोनातून, from his point of view, तिथं बोला, वाक्यरचना बनवा. ओके, तुम्हाला माहिती झालेला शब्द वापरा. त्याच्यानंतरचा आहे बोथ. बोथचा अर्थ काय? दोघे. काय? दोघे. ज्यावेळेस आपण बोलताना मराठीमध्ये आम्ही दोघे, मग ह्याला इंग्रजीमध्ये काय म्हणणार? एकतर त्याला तुम्हाला बोथ ऑफ अस किंवा we both असं म्हणणार, राईट? म्हणजे आम्ही दोघे. आता त्यानंतर बोथ ऑफ देम म्हणजे ते दोघे. ते दोघे म्हणलं तर काय होईल? बोथ ऑफ देम किंवा they both. बघा बोथचं सांगितलं, बोथ म्हणजे दोघे. बोथ ऑफ अस म्हणलं तर आम्ही दोघे किंवा we both. नंतरचं आहे बोथ ऑफ देम म्हणजे ते दोघे, त्याला तुम्ही असंही म्हणू शकता they both. Okay, पहा याच्यामध्ये मी तुम्हाला शब्द पाठ करण्याची पद्धत सांगितली, फॉलो करा, तुम्हाला खूप चांगला इफेक्ट जाणवेल. आणि लेक्चर जर नक्की आवडला असेल तर एक लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण वाक्यरचना घेणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.